तुमचं आयुष्य कोणी दुसरं बदलणार नाही, ते तुम्हाला बदलावं लागेल. प्रत्येक वेळेस पुढचं पाऊल टाकावंच लागतं, कारण शिडीवर एक एक पाऊल टाकतच वर जावं लागतं. सरळ वर उडून जाता येत नाही आणि माणसं उडतही नाही, बरोबर ना? एकदम वर पोचायचं असेल तरीही प्रत्येक पायरी पार करावी लागते. ही ओळ खूप प्रेरणादायक आहे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की जीवनात यश मिळवण्यासाठी शॉर्टकट नाही, प्रत्येक टप्पा पार करावा लागतो. यशाचं शिखर गाठायचं असेल ना, तर शिडीवरच्या प्रत्येक पायरीवर पाऊल टाकावंच लागतं. थेट वर कोणी पोचत नाही. प्रत्येक टप्पा, प्रत्येक अडथळा पार करतच पुढे जावं लागतं, कारण खरी मजा आहे ती प्रवासात आणि तो प्रवास आपल्याला घडवतो. सरळ आकाशात उडून जाता येत नाही, कारण माणसाला पंख नसतात, पण स्वप्न मात्र असतात. मला नेहमी एक छोटं स्वप्न उपयोगी पडलं आहे. पुढचा टप्पा, पुढचं लक्ष. लहानपणी वाटायचं फक्त धावायचं, सतत काम करायचं, चोवीस तास फक्त धावपळ, एकाच वेळी चार चार कामं, न झोप, न जेवण.